पुण्यातील Sahyadri हॉस्पिटलमध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटच्या शस्त्रक्रियेनंतर नवरा बायकोचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट करून पतीला वाचवण्याची धडपड करणाऱ्या 42 वर्षीय कामिनी कोमकर यांचा आणि त्यांचे पती बापू कोमकर यांचा सह्याद्री रुग्णालयात मृत्यू झालाय. गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या पतीला वाचवण्यासाठी निरोगी असलेल्या पत्नीने जीवाचा धोका पत्करला आणि पत्नीचाही मृत्यू झाल्याने कोमकर कुटुंबीय नातेवाईकांनी रुग्णालयामध्ये वैद्यकीय हलगर्जीपणा झाल्याचा आरोप केलाय. हडपसर येथील कोमकर कुटुंबावर दुहेरी शोककळा कोसळली. 15 ऑगस्ट रोजी सह्याद्री रुग्णालयात बापू बाळकृष्ण कोमकर यांच्यावर यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यांना वाचवण्यासाठी पत्नी कामिनी कोमकर यांनी स्वेच्छेने यकृतदान केलं, परंतु काही तासातच बापू कोमकर यांचा हृदयविकारामुळे मृत्यू झाला. त्यानंतर 6 दिवसांनी दात्या म्हणून शस्त्रक्रियेला सामोरे गेलेल्या कामिनी कोमकर यांचेही निधन झाले.
माझी बहिणी लहान आहे, आम्ही कसं करणार पुढचा संसार आता आम्हालाच कळते. पप्पा गेले माझे, आम्ही कसं तरी थोडंफार एक्सेप्ट केलं. आता मी माझ्या बहिणीला कसं सावरू मला काहीच कळत नाही. कसं सावरू तिला मी? माझी लहान बहीण आहे माझी, कसं करू मी तिचं? आमचं पुढं कसं होणार आहे? हे कोण जिम्मेदारी? हे डॉक्टर लोक तरी घेणार का आमची जिम्मेदारी? आम्ही लहान मुलं आहेत, आम्ही आमचं काहीच नाही. माझं तर शिक्षण चालू आहे, काहीच नाही. मग कमवायचं ना धमवायचं काय? आम्ही कुठं कर्ज काढले आम्हाला माहिती आहे. खूप लोकांकडून काय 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 करून आम्हाला आमच्याकडे एवढी हेच नव्हती, ऐपत पण नव्हती की लोक यांच्याकडून मी पैसे घेईल वगैरे. पण आम्ही कुठून ना कुठून तरी करून पैसे यांना केले, जमा केले. आता आम्ही खूप आम्हाला खूप मोठे अमाऊंट सांगितले, तर आम्ही थोडेफार कुठून ना कुठून तरी केली. आता आम्ही कसं करणार? माझ्या बहीण आणि मी कसं करू मला काहीच समजत नाही. माझ्यावरती अख्खी जिम्मेदारी. मग पप्पा गेले तेव्हा जिम्मेदारी होती, मी एक्सेप्ट केलं बाबा की पप्पा गेलेत. पण आता आई पण, माझी आई चालता फिरते होती, मग तिचं कसं, तिचं असं नव्हतं व्हायला पाहिजे. ती डोनर होती. आम्हाला आहे ना कळलं होतं की डोनरला काहीच होत नाही, फक्त थोडीशी 0.4%, पण ते तर काहीच नसते, 1% पण नाही असं म्हणले. ते म्हणतात की काय नाही होणार, डोनरला काहीच नाही होणार, फक्त जे जे घेणार आहेत ना त्यांना थोडंफार होईल. आम्ही आता काय कसं करू? मी माझी बहीण लहान आहे, मी कसं आहे, मी कसं करणार मला काहीच कळत नाही. खूप फायनान्शियली आमच्याकडे खूप जिम्मेदारी आहेत, कसं करू मला काहीच कळत नाही. आमचं मागं नाही, मामा नाही ना, काका नाही ना, कोणच नाही. आम्ही कसं करणार? मी माझी बहीण आणि मी कसं करू मला काहीच कळत नाही. कोण काय काय कारवाई व्हायची ते करा, आम्हाला न्याय भेटला पाहिजे, काही ना काहीतरी करून आम्हाला न्याय भेटला पाहिजे. खूपच मोठी जिम्मेदारी आली आता.
मी जी पेशंट आता वारली, एक्सपायर झाली, तिची बहीण कामिनी कोमकर वारली ना, तिची बहीण बोलतीये. त्या दिवशी आम्ही इथं चौकशीला आलतो त्यांचं, कारण की किरेटिन वाढलं होतं. ते तरी म्हटले की तुम्ही तर किरेटिन वाढले, तुम्हाला ॲडमिट करावं लागेल. ते म्हटले बरं चालेल, किरेटिन वाढले. मग किरेटिन वाढल्यानंतरून त्यांनी औषधं दिले वगैरे सगळंच केलं त्यांनी तसं. पण ते 12 लाख त्यांनी ते म्हटले तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, तर 12 लाख तुम्हाला द्यावं लागेल तेव्हाच ऑपरेशन होईल. आणि हिला भाऊजींना दिलं मंगळवारी डिस्चार्ज, बुधवारी सकाळी डिस्चार्ज दिलं आणि कामिनीला दिलं ॲडमिट, लिव्हर ट्रान्सफर करण्यासाठी ॲडमिट केलं तिला. ते म्हटले जेव्हा तुम्ही सकाळी पैसे भरणार 12 लाख तेव्हाच आम्ही ॲडमिट करणार कामिनी कोमकरला. आणि बापू कोमकर पहिलेच ॲडव्हान्समध्ये इथे ॲडमिट होते. मग आम्ही 12 लाख कसं तरी खटपट केली ह्या बँकेतनं. चेकबुक पण इथं होता, हडपसरला होता, ते चेकबुक पण सतीश भिंगारे आणि वेदांत कोमकर हे दोघं जण गाडीवरती 15-20 मिनिटात दोघं जण आले गाडीवरनं, इथं पेशंटची सही घेतली, पेशंट खाली आणलं चेअरवरती, सही घेतली, सही करून ते परत आपल्या इथं आले, काय ते आपलं शिवाजी रोडपाशी बँक आहे HDFC, तिथं गेले. तिथं बँक बंद झालेली ती उघडली आम्ही, वेदांत कोमकर आणि सतीश भिंगारे. हां, मग हे असं झाल्यानंतर आम्ही 12 लाख लगेच भरायला लावलं. त्यांनी आम्हाला जोर दिला की तुम्ही 12 लाख भरा तेव्हाच यांचं ऑपरेशन होईल, नाहीतर होणार नाही. आणि डोनरला काहीच प्रॉब्लेम नाही होणार हे सांगितलं होतं. फक्त जो पेशंट आहे त्याला होईल, ते पण एवढं नाही होणार आहे. हां, माणूस मरणार ह्याची गॅरंटी नव्हती. आणि ती काल परवापर्यंत चांगली होती, माझ्या संग बोलली. काल सकाळी मी गेले नाही तिला भेटायला आणि त्यानंतर 11:30 वाजता आम्हाला फोन आला की ती सिरियस झाली, तिचा बीपी लो झाला. बीपी लो झाल्यानंतर 2:30-3 वाजता कळालं की तिला लघवीच होत नाहीये. मग त्यांनी एक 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 प्रोसेस केला. तर मला वाटतं की हे सगळं हॉस्पिटल आणि डॉक्टरची चुकी आहे. तर आम्ही जो पैसे भरले ते आम्हाला परत भेटायला पाहिजे, कारण की माझे दोघं बहिणीचे मुलं आहे, वेदांत कोमकर आणि रितिका कोमकर, ते खूप लहान आहे, त्यांचं शिक्षण व्हायचंय. तर मला एवढंच बोलायचं आहे, मला न्याय निवाडा पाहिजे, न्याय निवाडा, न्याय भेटायला पाहिजे.
न्याय भेटला पाहिजे, न्याय भेटला जी काही कारवाई करायची ते होऊ द्या, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
आणि हां, त्यांच्यावरती कारवाई केल्याशिवाय मला तर शांती भेटणार नाही.
माझी माझी
कारवाई करा, कारवाई करा, एवढंच मला बोलायचंय.
बापू कोमकर खासगी कंपनीत काम करत होते. शस्त्रक्रियेच्या खर्चासाठी कुटुंबाने घरही गहाण ठेवलं होतं. दाम्पत्यामागे 20 वर्षीय महाविद्यालयीन मुलगा आणि 7वीत शिकणारी मुलगी असा परिवार आहे. दरम्यान सह्याद्री रुग्णालयाने या घटनेसंदर्भात अधिकृत निवेदन प्रसिद्ध केलं आणि त्यात ही शस्त्रक्रिया जोखमीची असल्याचं रुग्णाच्या नातेवाईकांना कळवण्यात आलं होतं असं स्पष्टीकरण दिलं. हॉस्पिटल प्रशासनाने काय म्हटलंय पाहूयात. रुग्णाच्या कुटुंबियांच्या या दुःखद परिस्थितीमध्ये त्यांच्या सोबत आहोत. लिव्हर ट्रान्सप्लांट ही अतिशय जटिल आणि मोठ्या जोखमीची शस्त्रक्रिया असते.
या प्रकरणात रुग्णाला शेवटच्या टप्प्यातील लिव्हरचा आजार होता आणि तो उच्च जोखमीचा रुग्ण होता. प्रोटोकॉलनुसार कुटुंबियांना या जोखमीबाबत आधीच सविस्तर माहिती देण्यात आली होती. शस्त्रक्रिया सर्व मान्यताप्राप्त वैद्यकीय नियमानुसार करण्यात आली. दुर्दैवाने ट्रान्सप्लांटनंतर रुग्णाला हृदयविकाराचा झटका आला आणि सर्व प्रकारचे प्रयत्न करूनही त्याला वाचवता आले नाही. दाम्पत्याची प्रकृती सुरुवातीला सुधारत होती, पण शस्त्रक्रियेनंतर 6व्या दिवशी अचानक रक्तदाब खूप कमी झाला आणि त्यानंतर त्यांचे अनेक अवयव निकामी होऊ लागले, जे उपचार करूनही नियंत्रित करता आले नाही. दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर Sahyadri हॉस्पिटलचं प्रशासन आणि संबंधित डॉक्टरांवर कारवाई व्हावी अशी मागणी रुग्णांच्या नातेवाईकांनी केली आहे. याबाबत आता नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. या व्हिडिओबाबत तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओज.